नमस्कार मंडळी, मी सायली. माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे आजी आणि पणजीच्या काळातलं ऊकडीचे मोदक, ते पण गव्हाच्या कणकेपासून बनवलं जाणारं ऊकडीचेमोदक. गव्हाच्या पिठापासून बनवलं जाणारं मोदकसुद्धा एकदम अप्रतिम अशी लागतात. चला तर मंडळी, ऊकडीचे मोदक बनवायला काय काय साहित्य लागतं बघूया. मी इथं 1 कप खोबर, 1 कप गूळ आणि भाजून घेतलेले तीळ, खसखस आणि सुंठ आणि बडीशोपचं पावडर घेतलेलं आहे आणि विलायची घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठापासून बनवलं जाणाऱ्या मोदकाला जेणेकरून बडीशोप आणि सुंठचं पावडर जास्ती घातलं जातं, त्याच्यानेच त्याला स्वाद वाढते. आता हे सगळं साहित्य एकत्र मिक्स करून ठेवायचे आणि गव्हाच्या पिठापासून बनवलं जाणाऱ्या मोदकाला गूळ आणि खोबरं भाजलं जात नव्हतं, तेव्हाच्या काळात असंच मोदक बनवलं जात होतं. आता मोदकसाठी लागणारे साहित्य सगळं एकत्र मिक्स करून घेऊया. आधी एक बाऊल घेतलं, खोबरं, नारळ आणि भाजलेलं तीळ, भाजलेलं खसखस आणि सुंठ आणि बडीशोपचं पावडर, विलायची पावडर घातलं आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. आणि मी इथं लाल गूळ घेतलेला आहे आणि थोडंसं चिकट आहे गूळ, कधी पण चिकट गूळ घ्या आणि मोदक चांगलं रसरशीत होतात. आता मी इथं स्टीमर नाही आहे माझ्याकडं, मी कढईतच मोदक बनवून घेणार आहे. आधी एक कढई ठेवायचं, एक ग्लासभर पाणी टाकायचं त्याच्यात आणि माझ्याकडं असं चाळणी आहेत, असं चाळणी सगळ्याकडेच उपलब्ध असते असं. आता ह्या चाळणीत कढईमध्ये ठेवायचं आणि एखादं थोडंसं वरनं पाणी कमी वाटलं मला, त्यामुळे मी पाणी घालून घेतलेलं आहे. त्याच्यावर एक असं प्लेट कवर करून घ्यायचं आणि पाणी उकळू द्यायचं आपल्याला, तोपर्यंत आपण मोदक लाटून घेऊया. मी इथं मोदकसाठी लागणारं कणिक आधीच मळून ठेवलं होतं आणि थोडंसं तेल लावून त्याला थोडंसं मऊसूत करून घेऊया. त्यानंतर मोदक बनवायला घेऊया. झटपट मोदक होण्यासाठी आणि पाऱ्या लाटायची एक सोपी पद्धत मी दाखवते आज. इथं मी पिठाचं गोळा घेतलेला आहे. एक चपाती एवढं पिठाचं गोळा घ्यायचं आणि थोडंसं जास्तीच तेल लागतं ह्याला, थोडंसं जास्ती तेल घालायचं आणि त्याला चपाती कसं लाटतोय ना तसं आपण एक मोठी आकाराची चपाती लाटून घ्यायची आणि पण तो पातळ जास्ती करायचं नाही, जरा जाडसरच ठेवायचं आणि मोठं चपाती लाटून घ्यायची आपल्याला. हे बघा, असं चपाती लाटून घ्यायचे आणि आता ह्याच्यातनं आपल्याला पाऱ्या काढून घ्यायचं आहे. आपल्याला पाऱ्या कसं हवं, एकदम जाड असेल तर जाड करून घ्या आणि पातळ असेल तर पातळ करून घ्या, जेणेकरून जाडच पाऱ्या लाटून घ्या, कारण पातळ असेल तर मोदक फुटेल. आता मी इथं कोणत्या आकाराचे मोदक बनवायचे ना त्यानुसार तुम्ही वाटी नाहीतर ग्लास दुसरं काय असेल ना घ्यायचं आणि असं प्रेस करून घ्यायचं. अगदी एका टायमाला 5 ते 6 पाऱ्या लाटून बनवून तयार होते, तुम्ही बघू शकता. आणि मी माझं जाडच पाऱ्या लाटलेला आहे.
मध्ये मध्ये माझ्या मुलाचा पण हात येतो आहे, कारण त्यांनी किती सांगितलं तरी मोदक कसं बनवते म्हणून त्यांनी मध्ये मध्ये करत होता आणि त्यांनी पण मदत करत होता, त्यामुळे त्याचा पण हात दिसेल तुम्हाला. आता हे पाऱ्या लाटून तयार झालेला आहे. त्याच्यात आत बनवून घेतलेलं मिश्रण घातले आणि कळ्या काढून घ्यायचे. कळ्या मला कसं जमतं तसं मी काढलेलं आहे. शक्यतो मला कळ्या काढायचं जमत नाही, तरी मी बनवायचं ट्राय केलेलं आहे. अशा पद्धतीने मोदक बनवून घ्यायचे आपल्याला. तुम्ही बघू शकता तरी आले बऱ्याचपैकी कळ्या. चमच्याच्या साहाय्याने नाही तर मग असं एकदा प्रेस करून घ्यायचे. अगदी अप्रतिम अशी मोदक बनवून तयार होते. गव्हाच्या पिठाचे पण खूप छान लागतात. एकदा तुम्ही पण नक्की ट्राय करा. आधी एक मी बनवलं होतं, चांगलं आलं नाही, दुसरी चांगल्या प्रकारे आलेलं आहे माझं पण. आता हे तिसरी मोदक बनवून घेतलेलं आहे. अशा करून सगळे मी एकूण माझे 7 पाऱ्या झाले होते. साधी पाऱ्याचं मी अशा प्रकारेच मोदक बनवून घेते, जेणेकरून मोदक बनवताना पाऱ्या शक्यतो लाटून घेत नाही, हातानेच बनवतात. परंतु असं लाटून घेतलं ना लवकर होतात मोदक आणि पटपट पण उरकते सगळं काम. त्यामुळे मी अशा पद्धतीनेच बनवते कधी पण मोदक बनवताना. आणि इथं कढईतलं पाणी चांगल्या प्रकारे उकळी आलेलं आहे. आता त्याच्यात मोदक ठेवायचं आणि 15 ते 20 मिनिटं चांगलं उकडून घ्यायचं आपल्याला मोदक. कढईत वगैरे मोदक बनवताना जेणेकरून हवा जाऊ नये अशा पद्धतीने आपल्याला वरचं प्लेट झाकून घ्यायचं आहे आणि तरच मोदक चांगलं शिजतेत. आता मी सगळं मोदक ठेवून घेतलेलं आहे. आता 20 ते 15 मिनटं ह्याला चांगल्या प्रकारे उकडून घेणार आहे. आता 15 मिनटं मी उकडून घेतले, तोपर्यंत मोदक चांगलं शिजलं. मध्ये मध्ये पण चेक करू शकता. अगदी अप्रतिम अशी उकडीचे गव्हाच्या पिठाचे बनवलेले ऊकडीचे मोदक बनवून तयार झालेलं आहे. गव्हाच्या पिठाचे बनवलेले मोदकसुद्धा देखील सकाळी केलं तर संध्याकाळपर्यंत एकदम मऊसूत अशी राहतात. नक्की एकदा ट्राय करा. गव्हाच्या पिठापासून बनवलेले मोदकाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला प्लीज कमेंट करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळे सगळ्यांचा मनपूर्वक मी आभारी आहे. Thank you. मिळूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.